नमस्कार, मी शैला तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. गणपती बाप्पाला मोदक खूप प्रिय आहेत. उकडीचे मोदक असू देत, चॉकलेट मोदक असू देत, तळणीचे मोदक असू देत, कोणत्याही प्रकारचे मोदक असू देत, गणपती बाप्पाला खूपच आवडतात. असेच तळणीचे मोदक आपण आज बनवणार आहोत. तुम्ही जर अजून चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर सर्वात सोपे असे तळणीचे मोदक करायला सुरुवात करूया. तळणीचे मोदक करण्यासाठी दोन वाटी गव्हाचं पीठ, चवीनुसार मीठ एक पाव चमचा, मिक्स करून घेऊया. दोन चमचे तूप, तूप व्यवस्थित सगळ्या पिठाला चोळून घेऊया. तूप सगळ्या पिठाला व्यवस्थित चोळून घेतलं की थोडं थोडं पाणी घालून घट्टसर डव तयार करून घेऊया. हे पहा, या पद्धतीने घट्टसर आपला डव तयार करून झालेला आहे. दहा ते पं पंधरा मिनटं झाकण ठेवूया. जोपर्यंत पीठ भिजतंय तोपर्यंत आपण सारण तयार करून घेऊया. गॅस ऑन करून पॅन गरम करून घेऊया. पॅन गरम झाला की गॅस मंद करायचा. दोन चमचे तूप. तूप गरम झालं की दोन ते तीन चमचे खसखस. मंद गॅसवरती खसखस छान भाजून घेऊया. खसखस तांबूस कलर येईपर्यंत भाजून घ्यायची, काळपट करून द्यायची नाही. खसखस जर करपली तर कडवट लागते. खसखस छान भाजली गेली आहे. या इथे मी दोन वाटी नारळाचा किस घेतलेला आहे, मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. एक दोन मिनटं परतून घेऊया.
दोन मिनटं परतून झालेले आहेत. दोन वाटी खोबऱ्याच्या किससाठी एक वाटी गूळ. गोड हे तुमच्या आव आवडीप्रमाणे. मी गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. मिक्स करून गूळ खोबऱ्याच्या किसमध्ये वितळवून घेऊया. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची. मंद गॅसवरतीच आपण करून घेणार आहोत. एक चिमूटभर मीठ. आपण कोणताही गोडाचा पदार्थ करत असेल तर त्यामध्ये चिमूटभर मीठ घातल्याने त्या पदार्थाची चव आणखीनच वाढते. तर हे पहा, गूळ आणि खोबऱ्याचं सारण आपलं तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता गुळाचं जे पाणी झालेलं ते पूर्ण पाणी सारणामध्ये मिक्स झालेलं आहे आणि दोन्हीही कोरडं झालेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला सारण तयार करून घ्यायचं. गॅस बंद करूया. गॅस बंद केल्यानंतर दोन ते तीन चमचे मिल्क पावडर, एक चमचा विलायची पावडर, थोडंसं जायफळ, हवे असतील तर तुम्ही ड्रायफ्रूट्सही घालू शकता. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. मिल्क पावडर सारणामध्ये व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायची, त्याच्या गुठळ्या राहिल्या नाही पाहिजेत. तर हे पहा, अशा पद्धतीने आपलं मोदकांचं सारण तयार झालेलं आहे. थंड करून घेऊया. आपण गव्हाचं पीठ भिजवून ठेवलेलं तर पंधरा मिनटं झालेले आहेत. आपण झाकण काढून पाहूया. छान पीठ भिजलं गेलंय. आणखी एकदा मळून घेऊया. छान पीठ तयार झालेलं आहे. आपला डवही तयार आहे आणि सारणही तयार आहे. आपण आता मोदक करायला घेऊया. आपण जे पीठ मळून घेतलेलं आहे त्याचे आपण छोटे छोटे गोळे तयार करून घेऊया. गोळे एकसारखे करायचे. ज्या साईजमध्ये मोदक तयार करणार लहान मोठा त्याप्रमाणे गोळा तयार करून घ्यायचा. तर हे पहा, अशाप्रमाणे मीडियम साईजचे मी गोळे तयार करून घेते.
अशा पद्धतीने संपूर्ण कणकेचे मी गोळे तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता एकसारखे गोळे तयार केलेले आहेत. एक गोळा लाटण्यासाठी घेऊया आणि बाकीचे झाकून ठेवूया. गोळा घेऊन थोडासा पिठामध्ये बुडवून लाटून घ्यायचा. हे पहा, अशा पद्धतीने पातळ लाटी लाटून घेतलेली आहे. याच पद्धतीनं पातळ लाटी लाटून घ्यायची. एक चमचा सारण, कळ्या करून घेण्यासाठी आपण ज्या पद्धतीनं उकडीचे मोदक करतो त्या पारीला ज्या पद्धतीने आपण कळ्या करून घेतो त्याच पद्धतीनं कळ्या करून घ्यायच्या. हे पहा, अशा पद्धतीने बंद करून घेऊया. वरच्या साईडला जे आलेलं पीठ आहे ते काढून घेऊया. ते काढून घेतल्यामुळे मोदक तेलामध्ये डीप फ्राय करताना फुटत नाही. हे पहा, अशा पद्धतीनं आपला मोदक तयार झालेला आहे. आणखी एक करून दाखवते. हे पहा, पातळ पारी लाटून घेतलेली आहे. एक चमचा सारण घालूया, कळ्या करून घेऊया. एकाच डायरेक्शनने फिरून बंद करून घेऊया. वरच्या साईडला आलेलं जे पीठ आहे ते काढून घेऊया.
हे पहा, अशा पद्धतीनं आपला मोदक तयार झालेला आहे. याच पद्धतीने मी संपूर्ण मोदक करून घेते. तर अशा पद्धतीने आपले तळणीचे मोदक संपूर्ण तयार करून झालेले आहेत. चला तर आपण डीप फ्राय करून घेऊया. आपण मोदक डीप फ्राय करून घेणार आहोत, तर त्यासाठी मी तेल आधीच गरम करायला ठेवलेलं होतं. गॅसची फ्लेम मीडियम आहे, लो टू मीडियम ठेवलीत तरी काहीच हरकत नाही आहे. मोदक आपण डीप फ्राय करून घेऊया. तेल छान तापलेलं आहे. छान गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे, पाहू शकता तुम्ही. काढून घेऊया. याच पद्धतीने राहिलेले मोदकही आपण डीप फ्राय करून घेऊया. तर पहा, एका वेळी तुम्ही सहा ते सात मोदक तळायला टाकू शकता किंवा तुमचा जर पॅन मोठा असेल तर जास्तही टाकू शकता. तर हे पहा, अशा पद्धतीने आपली सेकंड बॅच देखील छान डीप फ्राय करून झालेली आहे. गोल्डन ब्राऊन छान कलर आलेला आहे. काढून घेऊया आपण, कारण आपले संपूर्ण मोदक डीप फ्राय करून झालेले आहेत. काढून घेऊया. वाव, बघू शकता तुम्ही केवढे छान सुंदर असे आपले तळणीचे मोदक तयार झालेले आहेत. तर असा हा गणपती बाप्पाचा आवडता नैवेद्य तळणीचे मोदक तुम्ही नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.